नमस्कार, माझं नाव प्रकाश धायगुडे. आज आपल्यासोबत आहेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक vijay patil साहेब, Arnala police साहेब. साहेब, का आता 2 दिवस आधी आपली होळी झाली, सगळ्यांनी खूप सारा एन्जॉय केला, पण आपण आज पोलीस चौकीमध्ये, पोलीस चौकीच्या आवारात एक वेगळ्या प्रकारची होळी केलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
मीरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त माननीय श्री पांडे सर, अप्पर पोलीस आयुक्त पाठक सर, आमचे झोन परिमंडळ 3चे भुजबळ साहेब आणि नालासोपारा विभागाचे ACP Lagare साहेब यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे आमच्या Arnala police स्टेशनमध्ये आज जी आजकालची जी तरुण पिढी आहे व्यसनाकडे वळताना दिसत आहे, तर या तरुण पिढीला व्यसनापासून मुक्त व्हावं या उद्दिष्टाने आज आम्ही Arnala police स्टेशनला आमचे सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांनी मिळून, तसेच Arnala police स्टेशनच्या हद्दीतील प्रतिष्ठित नागरिक व शाळेचे विद्यार्थी यांना एकत्रित करून त्यांना एक संदेश दिला की आम्ही नशामुक्ती, या नशेमुळं लोकांचं म्हणजे तरुण पिढी बर्बाद होते, तर त्यांनी नशामुक्त होऊन स्वतःचे शरीर सुदृढ बनावं या संकल्पनेसाठी आम्ही आज पोलीस स्टेशनच्या आवारात अंमली पदार्थाचे एक प्रतिकात्मक होळीचं दहन केलं. त्यासाठी आम्हाला लोकल प्रतिष्ठित नागरिक व शाळेच्या विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि आम्ही आज प्रतिकात्मक होळीचं दहन केलं.
धन्यवाद सर, तुम्ही एवढं चांगलं हे काम केलेलं आहे. आणि याआधी साहेबांनी सुद्धा या मुलांसाठीच, लहान मुलांसाठी कला क्रीडा हा महोत्सव सुद्धा एकदा साजरा केला होता, जेणेकरून तरुण पिढीला मोबाईल या सर्व गोष्टींकडून लांब होऊन आपल्या येणाऱ्या मातीतल्या खेळांमध्ये जावे आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी साहेबांनी खूप सारे कार्यक्रम आधी राबवलेले आहेत. तर साहेबांचं खूप खूप धन्यवाद, यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात.
नमस्कार. ठीक आहे, thank you, thank you.
Thank you.